नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण घेवड्याची भाजी बनवणार आहोत. अगदी गावरान पद्धतीने, गावाकडे जशी बनवतात त्या पद्धतीने आपण घेवड्याची भाजी म्हणजेच पारंपरिक पद्धतीने घेवड्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो घेवडा व्यवस्थित असा निवडून घेतलेला आहे. घेवड्याच्या शेंगाच्या शेंगाच्या ज्या मागचा आणि पुढचे देठ असतात ते काढून हाताने मोडून अशा पद्धतीने आपण त्यातील शिरा आणि धागे काढून घेऊन व्यवस्थित असा घेवडा आपण निवडून घ्यायचा आहे. आता इथे मी कढईत पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हा घेवडा टाकून घेऊयात. तर इथे मी सर्व हा घेवडा पाण्यामध्ये टाकत आहे आणि साधारण एक दोन मिनिटे आपण हा घेवडा अर्धवट असा शिजवून घ्यायचा आहे. शिजवायचा नाही आहे, फक्त आपल्याला घेवड्यामधील जो थोडासा तुरटपणा वगैरे असतो तो थोडा कमी करण्यासाठी हा थोडासा आपण बॉईल करून घ्यायचा आहे. थोडासा घेवडा उकळून घ्यायचा आहे. आता अगदी दोन ते अडीच मिनिटे इथे मी घेवडा थोडासा उकळून घेतलेला आहे. आता यातील आपण पाणी गॅस बंद करते आणि यातील पाणी आता आपण काढून घेऊयात. तर इथे मी पातेल्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि या चाळणीमध्ये आता हा आपण घेवडा ओतून घेणार आहोत आणि यातील पाणी पूर्णपणे निथळून घेणार आहोत, पूर्णपणे काढून घेणार आहोत. हे अशा प्रकारे मी इथे चाळणीवर घेवडा ओतून घेऊन यातील पाणी काढून घेते. आता हा आपला घेवडा कितपत शिजला आहे बघा, अगदी अर्धवट असा शिजलेला आहे. हे पहा, हाता मी हाताने मी मोडून दाखवत आहे. थोडासा आता थोडासा असा शिजलेला आहे, जास्त आपल्याला शिजवून घ्यायचा नाही, फक्त थोडासा उकळून घ्यायचा आहे. तर यातील पाणी आपण असे निथळत ठेवूयात आणि लगेचच आपण आता घेवड्याला फोडणी देऊन घेऊयात, घेवड्याची भाजी तयार करून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये तेल ओतून घेतलेले आहे. तेल गरम झाले की यामध्ये लगेच आता आपण आलं आलं आणि लसूण याची पेस्ट आपण यामध्ये टाकणार आहोत. इथे मी लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित असे खरपूस आपण भाजून घ्यायचे आहे आणि त्यान त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, ती देखील थोडी परतून इथे मी दोन चमचे काळा मसाला टाकलेला आहे, तो देखील तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेऊयात आणि लगेचच आपण ह्या घेवड्याच्या शेंगा यामध्ये टाकून घेणार आहोत.
घेवड्याच्या शेंगा आता या कढईत मी टाकलेल्या आहेत. त्या आता घेवड्याच्या शेंगा आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊयात. छान मिक्स करायचे आहे. आता घेवड्याला आपला थोडेफार पाणी असतेच, त्यामुळे भाजीमध्ये आपण पाणी ओतायचे नाही आहे. तेलावरच आपण ही भाजी आता शिजवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये आणि तेलामध्येच आपण हा घेवडा शिजवून घेणार आहोत. बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे घेवडा आपला चवीला एकदम छान होतो. आता चवीनुसार मीठ टाकूयात, ते देखील आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. मिठामुळे देखील घेवड्याला पाणी सुटते. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूयात, ती देखील मिक्स करून घेऊयात आणि यावर आपण आता झाकण ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून साधारण पाच ते सात मिनिटे आपण हा घेवडा शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी सात मिनिटानंतर पाच ते सात मिनिटानंतर झाकण उघडले आहे. तर आपला घेवडा कितपत शिजला आहे बघा, मी तुम्हाला मोडून दाखवते. घेवड्याची शेंग इथे व्यवस्थित अशी शिजलेली आहे. हे बघा, घेवडा व्यवस्थित तुटत आहे, म्हणजे आपली ही शेंग व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता याला जास्त शिजवण्याची गरज नाही. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकणार आहोत. तर इथे मी साधारण चार चमचे एवढा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. घेवडा आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यामध्ये मी शेंगदाण्याचा आता कूट टाकून घेते. भाजलेले शेंगदाणे असल्यामुळे शेंगदाणे आपल्याला शिजवून घ्यायची काही गरज नाही. खरपूस असे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट इथे मी आता टाकलेला आहे. साधारण एक चार चमचे इथे मी कूट टाकलेला आहे. तो देखील भाजीत व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात आणि आपण एक पाच मिनिटे हा घेवडा असाच झाकून ठेवूयात, म्हणजे थोडासा रेस्ट करूयात आणि पाच मिनिटानंतर आपण तो सर्व करू शकतो, खाण्यासाठी घेऊ शकतो. टिफिनसाठी वगैरे ही झटपट बनणारी रेसिपी आहे. अगदी पटकन ही रेसिपी तयार होते. जर आपण घेवड्याच्या शेंगा आधीच निवडून वगैरे ठेवलेल्या असतील तर चटकन ही भाजी तयार होते. टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि खायला घेवड्याची भाजी एकदम छान लागते. चपाती किंवा भाकरीबरोबर एकदम मस्त अशी घेवड्याची भाजी आपली तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.